जेसीआय खेड आयोजित बावीसावा जेसी फेस्टिवल महाड नाका खेड येथे पार पडणार आहे. जेसी फेस्टिवलची सुरुवात जेसी कार्निवलने करण्यात येणार आहे. या फेस्टिवलचं उद्घाटन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते होणार आहे. तरी आज खेड एस टी डेपो मैदान म्हणजेच सध्याचं परिचित असणारं गोळीबार मैदान येथे मंडप उभारणी कामाचा शुभारंभ देखील झाला. जेसीआयचे सर्व पदाधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून मंडप उभारणी काम करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये खेडवासियांना वेगवेगळे स्टॉल्स, खाद्यनगरी, आनंद मेळा, सांस्कृतिक कार्यक्रम, दांडिया नाईट, खेळ पैठणीचा परदेशी कलाकारांचे चित्तथरारक अनुभव, कलेचे सादरीकरण, प्रसिद्ध अभिनेत्यांची उपस्थिती, लावणी नृत्य असे वेगवेगळे कार्यक्रम पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, गरजू महिलांना शिलाई मशीन, घरघंटी वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जेसीआय खेडचे सर्व सभासद प्रयत्न करतात.
नमस्कार. ज्याची खेडवासी आतुरतेने वाट बघतात असा जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस यावर्षी दिनांक सात जानेवारी ते बारा जानेवारी असा सहा दिवसाचा हा कार्यक्रम खेडवासियांना त्याचा आनंद घेता येणार आहे. आज आम्ही या ग्राउंडचा मंडपचं काम हे चालू केलेलं आहे आणि त्याचा नारळ आम्ही आता सर्व अध्यक्ष, कार्यक्रम प्रमुख, सर्व माजी अध्यक्ष आणि उपस्थित मेंबर यांच्या उपस्थित आम्ही हा नारळ वाढून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की आता पेंडॉलचं काम चालू होणार आहे आणि यावर्षी जेसी फेस्टिवल हा आगळा वेगळा असणार आहे. आणि आम्हाला सर्वांना एक खेद पण आहे की हे जे आपलं ग्राउंड आहे, गेले आम्ही पंचवीस वर्ष इथे फेस्टिवल करतोय, पुढच्या वर्षी हे ग्राउंड आपल्याला इथे उपलब्ध नसणार आहे. पुढच्या वर्षी आपला फेस्टिवल नवीन जागेमध्ये असेल, नवीन भूमिकेत असेल, नवीन वेगळ्या संकल्पनेत असेल. त्यामुळे ह्या वर्षी ह्या ग्राउंडचा ह्या शेवटचा फेस्टिवल असणार आहे. तर माझं संपूर्ण खेडवासियांना, जिल्हावासियांना आव्हान आहे की जसं तुम्ही आम्हाला पंचवीस वर्ष सहकार्य करत आलात, तर यावर्षी देखील तुम्ही सात जानेवारी ते बारा जानेवारी या फेस्टिवलला सहकुटुंब सहपरिवार भेट देऊन आमचा आणि तुमचा आणि सर्व खेडवासियांचा आनंद द्विगुणित करावा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय जय हिंद.